GR शिक्षण या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. राज्य शासकीय कर्मचारी अधिकाऱ्यांच्या संदर्भात प्रतिपूर्ती रक्कम 5000 रुपये देण्यासंदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे हा शासन निर्णय आणि या शासन निर्णयाचा फायदा कोणत्या विभागातील कर्मचारी आणि शासकीय अधिकाऱ्यांना होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. पाहण्यापूर्वी आपणा सर्वांना नेहमीप्रमाणे एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या अधिकारी आणि कर्मचारी यांच्या संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागानं दिनांक 8 जानेवारी 2024 रोजी निर्गमित केलेला आहे. याचा विषय अतिशय महत्त्वाचा आहे. राज्य शासकीय अधिकारी व कर्मचारी यांची वैद्यकीय तपासणी धोरणासंदर्भातला हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. याच्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की राज्यातील शासकीय सेवेत कार्यरत असलेल्या 40 ते 50 वयोगटातील सर्व अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा वयवर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व शासकीय अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरता रुपये 5000 प्रमाणे खर्चाची प्रतिपूर्ती प्रत्येक अधिकारी व कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासनानं मान्यता देण्यात आलेली आहे. आणि या संदर्भात गृह विभागातील अधिकारी व कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा व वयवर्ष 51 व त्यावरील वयोगटातील सर्व अधिकारी व कर्मचारी यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत तसेच वैद्यकीय तपासणीकरता रुपये 5000 याप्रमाणे इतक्या रकमेपर्यंत खर्चाची प्रतिपूर्ती गृह विभागातील प्रत्येक अधिकारी कर्मचारी यांना अदा करण्याबाबत शासन निर्णयान्वये आदेश देण्यात आलेले आहेत. आणि या संदर्भातला हा महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय आज निर्गमित झालेला आहे. सदर शासन निर्णयाच्या अनुषंगानं आवश्यकता असल्यास विहित कार्यपद्धती निश्चित करण्याची कारवाई गृह विभागामार्फत करण्यात येणार आहे. त्यामुळं राज्यातील इतर शासकीय अधिकारी कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे गृह विभागातील अधिकारी आणि कर्मचारी यांना वैद्यकीय प्रतिपूर्ती खर्चची रक्कम आहे ती वर्षातून एकदा 5000 रुपये याप्रमाणे मिळणार आहे. त्यामुळं निश्चितच हा या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय म्हणता येईल. तरी ही होती महत्त्वपूर्ण बातमी, महत्त्वपूर्ण शासन निर्णय. अशाच महत्त्वपूर्ण शासन निर्णयासाठी, कर्मचारी हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आपले काही प्रश्न असल्यास नक्की कमेंट करा. धन्यवाद.